जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. थोर समाजसेविका संगीता वानखेडे, आपल्याकडे हिचा एक नवीन व्हिडिओ आला आहे.
माझी कंबर दाखवू का तुम्हाला किती आहे?
थोर समाजसेविका आपल्याला सांगत आहे कमरेचं माप.
चला पटापटा पटापटा पटा 50 लाईक करून टाका. पण लाईक कसं करायचं ते पुन्हा एकदा सांगते. काल माई सांगत होते म्हणून मला कळलंय कसं करताय.
ती
सो माझ्या चेहऱ्यावर बोट ठेवा, तुम्हाला एक फक्त 2 सेकंदासाठी असं टच करा माझ्या चेहऱ्यावर, तुम्हाला लाईकचं बटन दिसेल बघा.
हे करत आहे बरं का. आधी हा पूर्ण व्हिडिओ बघून घ्या, मग याच्यावर आपण तिला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा तिला, न ती समाजसेविकाला राग येतो.
पटापट लाईक ठोका जेवढे आहेत ना, 145, 50च मी लाईक मागते तुम्हाला, 145 बघताय. माझ्या चेहऱ्यावर बोट ठेवा स्क्रीनवर असं आत्ता जे चालू आहे याच्यावर, आणि लाईकचं बटन येईल.
थोडी तरी जनाची नाही तर मनाची तरी लाज वाटली पाहिजे.
सो पटकन लाईक करा. मी गॉड गिफ्ट आहे, मला मान्य आहे ही गोष्ट. सो माझी जी साईज आहे ना, तुला सांगू का, 34, 24 आणि 36 अशी माझी साईज आहे. सो ती खूप परफेक्ट आहे, कळलं ना? काय माहिती तुला माझ्या कमरेची साईज? माझी कंबर किती माहिती? 24. उसके लिए बहुत मेहनत करनी पड़ती, कुछ भी नहीं खाते हम, फोकट का मिलता है. तो दिसत असेल ना लाईकचं बटन, सो लाईक ठोका ना. लाईकचं बटन जर तुम्हाला दिसत असेल तर लाईक ठोकून द्या पटापटा पटा.
नीच बाई.
205 लोक बघतायत आणि फक्त 11 लाईक. सो ये तो बहुत ना इंसाफी है मेरे साथ, ऐसा मत करो. लाईक ठोको ना बाबा हो, लाईक ठोको. लाईक करा. काय करा माहिती का, माझ्या चेहऱ्यावर आहे ना असं 2 सेकंदासाठी, 2च सेकंद असं टच करा. 2 सेकंदासाठी असं बोट ठेवा, मग तुम्हाला लाईकचं डिसलाईकचं बटन येईल तुमच्या ह्याच्यात, मग तुम्ही लाईक करू शकता. लाईक याच्यावर दिसत नाही, परंतु माझ्या चेहऱ्यावर आहे ना असं तुम्ही टच करून ठेवा, म्हणजे तुम्हाला येईल ते.
तर बघितलं ना मित्रांनो, आपल्या थोर समाजसेविका कमरेचं माप सांगत आहे, ते बी ऑनलाईन. यांनी कोणती समाजसेवा केली हेच समजत नाही आहे. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची ही संस्कृतीच नाही आहे. कारण की एखाद्या आपल्या स्वतःची तिला लाज वाटली पाहिजे की आपला व्हिडिओ जवळपास किमान महाराष्ट्रातील तमाम जनता बघत आहे आणि अशील व्हिडिओ काढते, अशील लोकांना बोलते, 5 कोटी मराठा समाजांना टार्गेट करते. पण एवढं लक्षात ठेवायचं, कितीही हड्डी फेकली तरी जोपर्यंत आपलं काम आहे तोपर्यंत भोकायला सांगितलं तोपर्यंतच भोगता येतं, नंतर भोगता येत नाही. नंतर या कायद्यामध्ये सगळ्यांचा हिशोब होणार आहे, कारण की कायदा हा तुझ्यासाठीच नव्हे तर आमच्यासाठीही कायदा आहे. आणि आमच्या भगिनीला डायरेक्ट चॅलेंज करून आणि तुझे खोटे गुन्हे दाखल जे केले ना, त्या संदर्भात हा व्हिडिओ बनवत आहे की संगीता वानखेडे ही खंडणीखोर बाई आहे. या खंडणीचा प्रकरण सर्व मी त्या मागच्या व्हिडिओमध्ये सर्वांना सांगितलाच आहे. पण एवढं लक्षात ठेवा, ज्या दिवशी हिची पूर्ण पोलखोल होईल ना, त्या दिवशी हिला समाजही माफ करणार नाही आणि सरकारसुद्धा माफ करणार नाही.
आणि हिनं आमच्याकडं डिटेल येत आहे, हिनं कुणाकुणाकडे खंडणी मागितली आहे, तिचे कॉल रेकॉर्ड लवकरच मी तुमच्या आपल्या PK PRODUCTION यूट्यूबच्या माध्यमातून सर्वांसमोर आणणार आहेत. तरीही आपल्या PK PRODUCTION YouTube चॅनलमध्ये नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि संगीता वानखेडे जी भाड खाऊन बोलत आहे ना पाटलावरती, तर हिचा 15 दिवसाच्या आत जर कधी आम्ही पोलखोल करू शकलो नाही तर मी गळ्यात चपलीची माळ घालून हिंडेल. पण लवकरच आपल्याकडे ते कॉल रेकॉर्ड आणि कॉल डिटेल येत आहे. तरीही आपण संगीता वानखेडे हिची क्राईम ब्रँचमध्ये जाऊन हिची तक्रार देखील करणार आहोत, कारण की हिला समाजसेविका म्हणजे काय याचा अर्थ तरी देखील माहीत आहे का? पाटलावरती अश्लील भाषेत बोलणे आणि आमच्या महिला भगिनीवरती अत्याचार करणे आणि आमच्या मीडियाच्या समोर बाईट देणं हे चुकीचं आहे आणि कोणाची इज्जत काढणं हेही चुकीचं आहे.